काय आहे ते महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आणि हास्य जत्रेतलं काम आणि या सिनेमातलं काम हे कम्प्लिटली वेगळं आहे. खूप म्हणजे माध्यमच खूप वेगळी आहेत, त्याच्यामुळे माध्यमांप्रमाणे गरजेप्रमाणे ती भूमिका साकारणं आणि तशा पद्धतीचा सूर, एनर्जी लावून ते काम करणं हेच I think ॲक्टरचं काम आहे. तर मला असं वाटत नाही की हास्य जत्रेतल्या इमेज सारखं काहीतरी या सिनेमात आहे. हे खूप वेगळं आहे, रॅदर सिरियस काम आहे. दोन्हीकडे कुठेच असं कॉमेडी झोन नाही आहे या सिनेमामध्ये आणि त्यात दोन वेगवेगळी पात्र आहेत. तर मला वाटतं मजा येईल प्रेक्षकांना.
ही भूमिका करताना काही तयारी करावी लागली का खास?
तयारी अर्थात प्रत्येक भूमिका करण्यासाठी तयारी करावीच लागते. एक होमवर्क ॲक्टरचं किंवा स्क्रिप्टवरती काम असो किंवा जे काही सेटवरती गेल्यानंतर काही वर्किंग असो, तर ते सगळं ऑफकोर्स करावंच लागतं. आणि याच्यात विशेषतः दोन वेगवेगळ्या भूमिका कशा साकारता येतील याकडे जास्त कल होता की ती तफावत दिसणं गरजेचं होतं. सो त्यानुसार ज्या गोष्टी नीडेड होत्या त्या केलेल्या आहेत काम करताना.
संतोष फार सिनियर स्टार आहेत, काही दडपण आलं का त्यांच्याबरोबर काम?
हो, सुरुवातीला आलं होतं, नाव ऐकलं तेव्हा दडपण आलं की <laughs> रोमॅन्टिक हिरो म्हणून कसं काम करायचं. पण मला वाटतं he is 27 for eternity, म्हणजे तो एजच होत नाही त्याचं <laughs> वय तेवढंच यंग आहे आणि त्याची एनर्जी एवढी फ्रेश असते सेटवरती की असं कुठेच वाटत नाही की तो एवढा मोठा स्टार आहे किंवा त्याचं सगळं स्टारडमचं बॅगेज तो बाजूला ठेवून तो काम करत असतो. आणि त्याने खूप कम्फर्टेबल केलं मला सेटवरती, किंवा मी कधी दडपणात दिसले तर तो रिलॅक्स करायचा की चिल चिल चिल, आपण निवांत करू सीन, काय टेन्शन घेऊ नकोस वगैरे. त्यामुळे it was a pleasant experience working with Santosh Dada.
Thank you madam.